रत्नशास्त्र कार्यशाळा व 'समाज रत्न' पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न. वास्तुमंत्र फाउंडेशन, मुंबई आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटन, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर येथील मल्लिकार्जुन विद्यालय, हत्तुरे नगर येथे दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात रत्नशास्त्र कार्यशाळा मोफत घेण्यात आली, तसेच विविध मान्यवरांना 'समाज रत्न' पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वास्तुमंत्र फाउंडेशन, मुंबईचे डॉ. आचार्य विजय महाजन आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटन, नवी दिल्लीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री. सुरेश कावळे यांच्या विशेष उपस्थितीत ही कार्यशाळा पार पडली. रत्नशास्त्राच्या या मोफत कार्यशाळेला मल्लिकार्जुन हायस्कूलच्या सुमारे 70 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त हजेरी लावली. याप्रसंगी अनेक विद्वान उपस्थित होते. या समारंभात कैलासवासी यशवंत नरहर मग्गीरवार सर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ प्रोफेसर डॉ. प्रशांत चाबुकस्वार यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल 'समाज रत्न' पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेत महत्त्वपूर्ण योगदान देणारे मल्लिकार्जुन हायस्कूलचे प्राचार्य श्री. वैजीनाथ सिद्राप्पा हत्तुरे आणि संस्थापक श्री. धरेप्पा अप्पासाहेब हत्तुरे यांना देखील शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय कार्याबद्दल 'समाज रत्न' पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यासोबतच धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या ईश्वर थोडीमठ वेदमूर्ती आणि गुड्डय्या स्वामी अक्कलकोट वेदमूर्ती यांनाही 'समाज रत्न' पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री मल्लिकार्जुन हायस्कूल, हत्तुरेनगर, सोलापूर येथे ही कार्यशाळा व पुरस्कार वितरण सोहळा अत्यंत उत्साहाच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल समस्त शिक्षकवृंद, मल्लिकार्जुन विद्यालय, ईश्वर होळी मठ वेदमूर्ती, गुड्डय्या स्वामी अक्कलकोट, बसवेश्वर स्वामी अक्कलकोट वेदमूर्ती, श्री. विश्वनाथ कोंडा, श्री. सुरेशजी कावळे, श्री. सामल, श्री. मेरगू तसेच उपस्थित सर्व विद्यार्थी व मान्यवरांचे आयोजकांनी मनःपूर्वक आभार मानले.